शेतकऱ्यांसाठी सरकारने कर्जमाफी केली. कर्जमाफी हा काही पर्याय होऊ शकत नसल्याची रोखठोक भूमिका अभिनेते तथा नाम फाउंडेशनचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी मालवण येथे बोलताना व्यक्त केले. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने अनासपुरे मालवणात आले होते. त्यावेळी त्यांनी अनेक विषयांवर आपले मत मांडले.
आहे. आणि आपलं म्हणणं एवढंच आहे की आपण चर्चेमध्ये बोलण्यामध्ये अजिबात प्राधान्य आपलं नाही, आपलं काम करण्याला प्राधान्य आहे. त्यामुळे जिथे जिथे जमेल आणि असं काही नाही, नामला कुणीही वर्ज्य नाही आहे. सरकारातलं कुणी असो, विरोधातलं कुणी असो, कुणीही वर्ज्य नाही. फक्त त्यांनी आपापले पक्षांचे अंगरखे उतरून या मोहिमेमध्ये माणूस म्हणून यायचं आहे आणि त्यामध्ये सहभागी व्हायचे, एवढी साधी ही गोष्ट आहे आणि ही लोक चळवळ व्हावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. सगळ्यांनी एकत्र यावं या निमित्ताने मला हे जास्त महत्त्वाचं वाटतं की या शेतकरी मोहिमेच्या निमित्त तमाम कोकणातल्या शेतकरी बांधवांनी सुद्धा एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या काही समस्या आहेत त्या आपण एकमेकांशी बोलून त्यातनं काय कृती करता येईल हे आपण एकमेकांना समजून घेऊन जर केलं तर बरेच प्रश्न मला वाटतं मार्गी लागतील. मला वाटतं की सगळ्यात जास्त महाराष्ट्राचा हा मोठा सण आहे असं मला वाटतं, कारण न ठरवता कुणीही न आमंत्रित करता वारकरी एका फार महत्त्वाच्या भावनेने या वारीमध्ये सामील होत असतात आणि लाखो लोक पायी चालत चालत पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. आणि मला असं वाटतं की तो जो आपला कानडा देव आहे, कानडा राजा पंढरीचा असं आपण ज्याला म्हणतो, तसं त्या विठू माऊलीला ह्या सगळ्या भक्तांचा सागर बघून खरोखरीच या सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न सुटावेत असं वाटत असेल, म्हणून आता हळूहळू त्यातनं सकारात्मक परिस्थिती बदलत चालली आहे.
बोलो.
त्यामुळे हा देव आपला पाठीराखा आहे आणि ही वारीची परंपरा अखंड अशीच चालत राहावं ही मनापासूनची वारकरी म्हणून माझी सदिच्छा.
नाश्त्याच्या काउंटरच्या पाठीमागे पाण्याची व्यवस्था आहे. नाश्त्याच्या काउंटरच्या पाठीमागे काय सांगता येईल?
नाही, ह्यामध्ये साधा मुद्दा असा आहे की शेवटी आपण आयुष्यामध्ये करायचं काय आहे हा आपला सापेक्ष भाग असतो, व्यक्तिशः भाग असतो.
गृहकर्ज अत्यंत सुलभ होण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया मालवण शाखा यांचाही या ठिकाणी
मी यानंतरही अजून यशस्वी होऊन काय करणार आहे की नट म्हणूनच यशस्वी होणार आहे, अजून मी काही पैसे कमवणार आहे, पण ज्या समाजाने आपल्याला उभं केलंय त्याला देण्याची भूमिका महत्त्वाची आहे.
टेबल लागलेला आहे. आपण अवश्य भेट देऊ शकता. स्टेट बँक, भारतीय स्टेट बँक मालवण शाखा.
आणि साहिर लुधियानवींच्या भाषेत सांगायचं झालं तर उद्या ग्रामीण भागातलं माझ्यापेक्षाही चांगला नट येणारच आहे. कल और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले, वो भी एक पल का किस्सा है, मैं भी एक पल का किस्सा हूँ, जो आज तुम्हारा हिस्सा है. त्यामुळे निसर्ग नियम असा आहे की एखाद्या झाडावर एखादं छोटं पान येतं, ते नंतर वाढत वाढत हिरवं छान होत जातं, कालांतराने ते वाळेल, कालांतराने ते पडेल, पण म्हणून झाड संपत नाही. झाडावर पान येण्याची प्रक्रिया निरंतर आहे. त्यामुळे कलावंतांचा हा आमचा जो मेळावा आहे, या परंपरेतला जो मी पाईक आहे, माझ्यानंतरही कोणीतरी एक आणखी मोठा कलावंत येईल, तोही समाजाची दाद घेईल. फक्त एवढीच एक सदिच्छा की त्याच्याही मनात हे थोडंसं सामाजिक कार्याचं कोंब फुटो, कारण ही मराठी कलावंतांची परंपरा आहे. निळूभाऊंपासून डॉक्टर लागूंपासून आपण जर बघितलं नाना पाटेकरांपासून, विक्रम गोखलेंपासून, दिलीप प्रभावळकरांपासून अशी काही मराठी कलावंतांची नावं घेता येतील ज्यांनी सामाजिक कार्यात फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्या परंपरेचा मीही पाईक आहे, याचा मला आनंदही आणि अभिमानही.